रोहिदास नौकाला मिळाली समाधी, सात जण सुखरूप, पंधरा लाखांचं नुकसान. मुरुड तालुक्यातील राजपुरी कोळीवाड्यातील दिगंबर नारायण चव्हाण यांच्या मालकीची चार सिलेंडरची यंत्रचलित दालंदी मासेमारी नौका रोहिदास बोटीला नांदवली दीपस्तंभ मणेरी खडकाजवळ खोल समुद्रात जलसमाधी मिळाल्याने पंधरा लाखांचं नुकसान झालं आहे. मुरुड राजपुरी बंदराजवळून दिगंबर नारायण चव्हाण यांच्या मालकीची चार सिलेंडरची यंत्रचलित दालंदी मासेमारी रोहिदास नौका क्रमांक I N D M H तीन एम एम पाचशे एकसष्ट रोजच्या प्रमाणे मासेमारीकरिता सकाळी सहाच्या दरम्यान दिगंबर नारायण चव्हाण, नारायण पद्मा चव्हाण, मयुरेश चव्हाण, लहू महादेव मालिम, सोमनाथ धनंजय चव्हाण, लहू पद्मा वास्कर, प्रदीप परशुराम वास्कर, एक नाखवा व सहा खलाशांबरोबर मासेमारीकरिता निघाली असता नांदवली दीपस्तंभ मणेरी या खोल समुद्रात मासेमारी करीत असताना बोटीच्या पंख्याच्या मध्ये खडक लागल्याने बोटीत पाणी शिरल्याने बोटीचा ताबा सुटू लागला. त्वरित नाखवा दिगंबर चव्हाण यांनी याच परिसरात मासेमारी करिता असणारे गंगासागर बोटीचे मालक राजपुरी येथील दिलीप नारायण आगरकर यांना कळवले. ताबडतोब दिलीप आगरकर यांनी आपली बोट त्या दिशेने वळवली, परंतु तोपर्यंत रोहिदास बोट बुडू लागल्यावर बोटीवर असणारे नाखवा यांच्यासह सहा खलाशी यांनी समुद्रात उड्या मारल्या होत्या. नाखवा व खलाशांना वाचवण्यासाठी दिलीप आगरकर यांनी आपल्या बोटीचा स्पीड वाढवून नाखवासह सहा खलाशांना वाचवण्यात यश आले, परंतु सहा खलाशांपैकी लहू पद्मा वास्कर यांच्या नाकातोंडात पाणी शिरल्याने त्यांची तब्येत बिघडत असल्याने दिलीप आगरकर यांनी आपल्या बोटी किनाऱ्यावर आणून लहू पद्मा वास्कर यांना मुरुड ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आल्यानंतर त्यांची त्या ठिकाणी तपासणी करून पुढील उपचारासाठी त्याला अलिबाग येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आले आहे. अशी माहिती महाराष्ट्र राज्य मच्छीमार संघ मुंबई अध्यक्ष तथा मुरुड राजपुरी श्री लक्ष्मी मच्छीमार सोसायटीचे चेअरमॅन विजय गिदी व प्रसाद आंबटकर आणि प्रलय आंबटकर यांनी दिली. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी प्रतिनिधी अमोल कुमार जैन, अलिबाग.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.